जुलै ऑगस्ट महिना आला म्हणजेच गौरी गणपतीचे दिवस आले की बाजारात कवळं म्हणजेच काशीफळाची अगदी रेलचेल असते. मार्केट कसं भरलेलं असतं बघा कवळ्याने. आता याला बरेच जण काशीफळ म्हणतात, कोणी भोपळा म्हणतं. आणि ही भाजी गौरी गणपतीच्या दिवसांमध्ये आवर्जून बनवली जाते. महालक्ष्मीची पंगत असो, गणपतीची पंगत असो, विदर्भामध्ये स्पेशल कवळ्याची भाजी असते म्हणजे असतेच. तीसुद्धा अगदी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. त्यातली अगदी मस्त रसरशीत अशी भाजी मी तुम्हाला बनवून दाखवते. हरभऱ्याच्या डाळीमध्ये बनवली जाते बघा, छान मसालेदार बनते ही. तर त्यासाठी हे सर्व आपण पूर्वतयारी करून घेतलेली आहे. लसूण इकडे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलाय, दरदरासा हवाय म्हणून. आणि मिरची, अद्रक आणि कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये बिना पाणी घालता वाटून घेतली. कांदा बारीक चॉप करून घेतला. हरभऱ्याची डाळ चार ते पाच तास भिजत घातली होती. कवळंसुद्धा आपण इथे कापून घेतलं. आता कढईमध्ये तेल घालायचं. आता पंक्तीची भाजी पाहतोय तर पंक्तीमध्ये कसं रसरशीत चमचमीत भाज्या बनवल्या जातात. तेल थोडंसं जास्तसुद्धा असतं या भाजीमध्ये, तेल थोडं जास्त झालं तरीही चालतं. पण आता तुम्हाला जर कमी तेलामध्ये बनवायची असेल तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. पण आज आपण पंक्तीतली कवड्याची भाजी पाहतोय, त्यामुळे मी छान असं तेल घातलं. तेल गरम झालं की हिंग घालावा, जिरं मोहरी घालायची, कांदा घालायचा. आता तुम्ही म्हणाल की महालक्ष्म्यांच्या पंक्तीमध्ये किंवा गणपतीच्या पंक्तीमध्ये कांदा लसूण चालते का? तर नुसतं नैवेद्याच्या ताटामध्ये बिना कांदा लसूणची भाजी असते, पण जी पंक्तीला बनवली जाते बघा त्याच्यामध्ये कांदा लसूण घातला जातो. तर इथे कांदा आपण छान असा थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलाय, पाहू शकता तुम्ही. आता जो आपण खलबत्त्यामध्ये लसूण असा दरदरासा कुटून घेतला होता तो घालून घेऊयात. एक ते दीड चमचा किंवा मग पाकडा जर म्हणाल तर सात आठ पाकडा होत्या बघा मोठ्या साईजच्या. घरगुती सहा सात जणांना ही भाजी पुरेल इतपत ही भाजी मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. जर तुम्ही गणपतीचा भंडारा करत आहे आणि तुम्हाला ही भाजी बनवायची असेल तर या अंदाजाने सर्व जिन्नस वाढवावं. तर इथे पाहू शकता सात आठ मिरच्या होत्या हिरव्या, मीडियम तिखट होत्या आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं अद्रक आणि भरपूरशी कोथिंबीर आणि जिरं असं हे वाटण तयार केलं होतं. ते सुद्धा दीड ते दोन चमचे हे वाटण आपण याच्यामध्ये घातलं आहे. ते सुद्धा असं भाजून घ्यावं. कढीपत्त्याची पानं घालायची, मस्त अशी पंधरा वीस कढीपत्त्याची पानं घाला, छान फ्लेवर येतो या भाजीमध्ये. कवड्याच्या भाजीच्या बऱ्याचशा रेसिपी आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या साईडमध्ये ती बनवली जाते. विदर्भामध्ये पंक्तीत कशी भाजी बनवली जाते तेच आपण आज पाहत आहे.
हा ओला मसाला ज्याची रेसिपी मी आधीच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे तीसुद्धा तुम्ही नक्की पहा. भरपूर भाज्यांमध्ये हा ओला मसाला जातो, भाज्यांना अगदी वेगळी चव येते बघा. खूप मस्त रेसिपी आहे, अप्रतिम असा ओला मसाला तयार होतो. हा मसाला एकदा फ्रीजमध्ये बनवून ठेवा, अनगिनत अशा भाज्या तुम्ही अगदी चुटकीसरशी करून तयार कराल. एवढं सोपं होऊन जातं बघा. असं एखादं वाटण जर फ्रीजमध्ये असेल तर नक्कीच ती रेसिपी पहा. तर पाहू शकता ते वाटण घालून सुद्धा आपण सर्व जिन्नस असं मस्त भाजून घेत आहे. सुरुवातीला तुम्हाला वाटलं असेल तेल खूप जास्त आहे, पण बघू शकता व्यवस्थित आहे तेल, अगदीच जास्त नाही आणि अगदीच कमीसुद्धा नाही. सर्व जिन्नस आता परत एक दोन सेकंदासाठी मस्त असं मी भाजून घेत आहे. कडेने तेल सुटायला लागलंय, पाहू शकता तुम्ही. तेल सुटेपर्यंत सर्व मसाला परतून घ्यावा. जेवढा जास्त तुम्ही हा मसाला भाजाल तेवढी छान अशी चव आपल्या भाजीला येईल. तर बघू शकता आता सुके मसाले घालूया, जसं चवीनुसार मीठ. आता कवळ्याची भाजी आहे त्याला स्वतःला असं गोडचट चव असते बघा, म्हणून ही भाजी थोडीशी झणझणीत चमचमीत करावं, म्हणून चरकेदार असं मीठ घालावं, हळद घालावी आणि छान तिखट घालावं, कारण ही भाजी गोडसट असते जसं मी तुम्हाला आधी सांगितलं. त्यामुळे छान अशी चमचमीत बनवली की मग खायला मजा येते. म्हणून हिरवं वाटणसुद्धा घातलं आहे आणि लाल तिखटसुद्धा मी याच्यामध्ये चार चमचे घातलेले आहे बघा. मिक्स करून घेते. कुठलाही पदार्थ असो व्यवस्थित स्पेशल ठेवून जर तो बनवला तर त्याची चव अन अप्रतिम बनते. हा मसालासुद्धा त्याच पद्धतीने आपण भाजत आहे, कारण पंक्तीची भाजी बनवतोय तर मनाप्रमाणे आणि मनापासून इच्छेने आणि शांततेने स्वचित्ताने ती बनवली तर ती आणखीनच रुचकर होते. धनेपूडसुद्धा याच्यावरती एक ते दोन चमचे मी घालून घेतलेला आहे. आता सर्व जिन्नस आपलं व्यवस्थित असं भाजलं गेलंय, पाहू शकता तुम्ही. आता जी हरभऱ्याची डाळ आपण भिजत ठेवली होती ती घालून घेऊयात. एवढ्या भाजीसाठी वाटीभर डाळ मी भिजत घातली होती बघा. डाळ व्यवस्थित भिजली की मग ती भाजीमध्ये घालावी. तर दुसऱ्या दिवशी ही भाजी बनवत आहे तर तुम्ही आदल्या रात्री ही भाजी ही डाळ भिजत घालू शकता, पण विसरला तर सकाळी घाला, मग गरम पाण्यामध्ये भिजत घालावी, जेणेकरून ती तीन चार तासामध्ये व्यवस्थित अशी भिजल्या जाईल. डाळ थोडीशी अरत परत केली. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी ठेचा जो बनवला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी आपण याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण ही डाळ आपल्याला व्यवस्थित अशी शिजून घ्यायची आहे. सुरुवातीला ही डाळ व्यवस्थित शिजून घ्या, मस्त बोटचिपी डाळ झाली पाहिजे, म्हणजे ती भाजीसोबत खायला छान लागते. आता झाकण ठेवूयात आणि एक ते दोन मिनिटासाठी किंवा डाळ व्यवस्थित शिजेपर्यंत आता हे शिजवून घेऊयात.
पाहू शकता मध्ये मध्ये चालवायचं बघा. जर पाणी एकदमच कमी वाटत असेल तर पाणी घालावं. आणि आता मी डाळसुद्धा दाखवते तुम्हाला किती व्यवस्थित इथं शिजलेली आहे. अगदीच गल्लसुद्धा झाली नाही आणि अगदीच थाडीसुद्धा राहिलेली नाही आहे. पाहू शकता जास्तच जर डाळ शिजवून घेतली तर त्याचा गाठा होईल, ती व्यवस्थित भाजीमध्ये दिसणार नाही आणि ती खायलासुद्धा छान लागणार नाही. आणि जास्त जर थाळी ठेवली तर तीसुद्धा चांगली लागणार नाही. म्हणून डाळ अशी व्यवस्थित शिजवून घ्या. नव्वद टक्के इथे डाळ शिजलेली आहे. आणि पाहू शकता आता जे आपण कवडं चिरून ठेवलं होतं छान असं मोठ्या मोठ्या आकारात कट करा, कारण पंक्तीची भाजी आहे तर ती अशीच छान दिसते. आता मिक्स करून घेत आहे. कवळं घातल्या घातल्या याच्यावरती पाणी घालू नका. सुरुवातीला सर्व जिन्नस या कवळ्यावरती छान असं कोट झालं पाहिजे, ते आतपर्यंत याच्या मसाल्याचा फ्लेवर त्या कवळ्यामध्ये उतरला पाहिजे आणि नंतरच तुम्ही याच्यावरती थोडं पाणी घाला, कारण पाणी घालूनच आपल्याला शिजवायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही. बघू शकता आपण काही सेकंदासाठी छान असं परत परत करून घेतलं आणि आता या स्टेजला आपण गरम पाणी घालतोय. हे गरम पाणी आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलंय फक्त, पण पाणी गरमच घाला जेणेकरून भाजी तर लवकर शिजेलच, वरतून त्याला चवही चांगली येईल आणि रंगही चांगला येतो बघा भाजीला. पाहू शकता मस्त जिथे आपली भाजी बनून तयार आहे. अगदी चमचमीत अशी भाजी झालेली आहे. कोणाकोणाला गणपतीच्या भंडाऱ्याची आठवण आली? आता गौरी गणपती जवळ येतच आहेत तर ही भाजीची रेसिपी नक्कीच झालीच पाहिजे. गौरी गणपतीच्या काळामध्ये स्पेशली विदर्भामध्ये ही भाजी आवर्जून बनवली जाते. लहान मुलांची पंगत असो किंवा मग मोठ्यांची पंगत असो, भंडाऱ्यामध्ये ही भाजी बनवल्याच जाते. फक्त बनवण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. मी माझ्या पद्धतीने आज तुम्हाला छान अशी चमचमीत हरभऱ्याच्या डाळीतली कवळ्याची मसाल्याची भाजी बनवून दाखवली. कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर प्लीज याला लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन साध्या सरळ रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.